श्री गणेश सार्वजनिक वाचनालय, तेलगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथे गुणवंतांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. सालाबादप्रमाणे वाचनालयातर्फे तेलगावमधून इयत्ता 10वी 12वीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे ट्रॉफी, शाल, श्रीफळ आणि आनंद कोळी गुरुजी यांच्याकडून रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. तेलगावमधून पोलीस खात्यामध्ये सेवा बजावत असलेल्या पोलीस हवालदारांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला गावातील सर्व नेते मंडळी, ग्रामस्थ, लहान थोर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 10वीमध्ये प्रथम क्रमांक सानिया सत्तार मुल्ला, द्वितीय क्रमांक समर्थ भालचंद्र निंबर्गी, तृतीय क्रमांक आकांक्षा माळप्पा वनमराठे, 12वीमध्ये प्रथम क्रमांक चंद्रकांत माळप्पा पुजारी, द्वितीय जयंत अशोक कोळी, तृतीय भाग्यश्री सिद्धरामप्पा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस हवालदार म्हणून सेवा बजावत असलेल्या सलीम लालसाब मुल्ला यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावातील ज्येष्ठ व्यक्ती तम्माराया गुरुसिद्धप्पा पाटील हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गणपतीच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाचनालयाचे संस्थापक चंद्रकांत कुंभार गुरुजी यांनी केले. तसेच सत्कारमूर्ती पोलीस हवालदार सलीम लालसाहेब मुल्ला व सत्कारमूर्ती विद्यार्थ्यांमधून सानिया मुल्ला, आकांक्षा वनमराठे आणि ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य हुन्नर सिद्ध शेजाळे, माजी सरपंच वसंतराव पाटील, माजी सरपंच श्रीशैल पाटील, आनंद कोळी गुरुजी यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी विद्यमान सरपंचांचे चिरंजीव राजशेखर निंबर्गी, श्रीकृष्ण अथणी, बसन्ना कुंभार, कोतवाल अल्लाउद्दीन मुल्ला, पांडुरंग पुजारी, सुखदेव कोळी, जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नवनाथ देसाई, उपाध्यक्ष धरेप्पा शेजाळे, सिद्धरामप्पा पाटील, शामराव शेजाळे, विकास सोसायटीचे चेअरमन श्रीमंत पुजारी आदींसह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे रसाळवाणीने सूत्रसंचालन म्हाळप्पा वडरे यांनी केले, तर आपले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाचे आभार अप्पू बिराजदार यांनी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मंगळवेढा तहसील कार्यालयांतर्गत महसूल पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 5 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता आंधळगाव येथे कृषी मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदरचा कृषी मार्गदर्शन कार्यक्रम आंधळगाव लक्ष्मी दहिवडी रोड लगत सतीश लेंडवे यांच्या डाळिंब बागेत होणार असून यावेळी समाधान शेळके, प्रगतशील शेतकरी व ज्ञानेश्वर वाघमोडे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. आंधळगाव मंडळ येथील तालुक्यातील नागरिकांना अधिकाधिक शासन योजनांची माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य लाभ देता यावा, तसेच याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी विशेष मोहीम व लोकाभिमुख उपक्रम राबवण्याच्या उद्देशाने महसूल दिनापासून महसूल पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने आंधळगाव मंडळ अंतर्गत विशेष कृषी मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी स्वतःची शेती कशी डेव्हलप करावी, शासकीय नोकरीच्या मागे न लागता शेतीच्या माध्यमातून स्वतःचे अस्तित्व निर्माण केले याबाबत मार्गदर्शन केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरील सर्व कामे पूर्ण होऊन 2 दिवसांपूर्वीच त्याच्या धावपट्टीची चाचणी यशस्वी झाल्याचे एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सांगितले. त्यानंतर सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके यांनी नागरी उड्डयन मंत्रालयाचे मंत्री किनिजारापू नायडू व Muralidhar Mohol, chairman airport of India, director general DGCA, general manager उडाण व सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना 31 ऑगस्टपर्यंत सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याबाबत मेल पाठवला होता. डॉक्टर आडके यांना जानेवारी महिन्यातच प्रधानमंत्री कार्यालयाकडून ही तारीख कळवण्यात आली होती. तसेच गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या विमानतळाच्या देखरेखीसाठी पोलीस अथवा CISF यांचा सुद्धा बंदोबस्त करण्याची मागणी त्यांनी केली. त्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री कार्यालयातून सुजाता सौनिक, अपर मुख्य सचिव यांना योग्य कारवाईसाठी सूचना देण्यात आल्याचा ईमेल डॉक्टर संदीप आडके यांना प्राप्त झाला. गेल्या अनेक वर्षांपासूनची सोलापूरची विमानसेवा खंडित झाल्यापासून सोलापूरचे किती नुकसान झाले याचा लेखाजोखाच डॉक्टर संदीप आडके यांनी सर्व संबंधितांना कळवला. त्यामुळे आता इथून पुढे तरी ही विमानसेवा सुरू होण्यास आणखी उशीर झाला तर आगामी निवडणुकीच्या काळात ही विमानसेवा सुरू होण्यास पुन्हा वेळ लागेल. ऑगस्ट अखेरपर्यंत येथील उर्वरित कामे पूर्ण करून तातडीने विमानसेवा सुरू करावी हा आग्रह सोलापूर विचार मंचतर्फे सातत्याने करण्यात आला होता. त्यास आता यश आलेले दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व उद्योजक, व्यापारी व नागरिकांनी अशा मागणीचा रेटा लावला तर नक्कीच ऑगस्टपर्यंत सोलापुरातून विमान उडेल आणि लँड सुद्धा होईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
वीर धरण सध्या 92.43% आहे आणि वीर धरणाची पाणी पातळी कमी होत असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला आहे. दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता वीर धरणातील वरील भागात नीरा देवघर धरण, भाटघर धरण 100% तर गुंजवणी धरण 89.46% भरले असल्याने या सर्व धरणातून विसर्ग नियंत्रित होऊन काही प्रमाणात कमी झाला असून वीर धरणाच्या मुक्त पाणलोट क्षेत्रातून पाण्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे वीर धरणाच्या पाणी पातळीत फारशी वाढ होत नसून ती कमी होत आहे. उजनी धरणातून सांडव्याद्वारे 1,25,000 क्युसेक एवढा विसर्ग भीमा नदीत प्रवाहित केला असल्याने एकात्मिक पूर व्यवस्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता वीर धरणाच्या सांडव्याद्वारे सुरू असलेला 32,459 क्युसेक एवढा विसर्ग कमी करून तो आता 23,185 क्युसेक करण्यात आला आहे.
पावसाचे प्रमाण आणि तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल करण्यात येईल. याद्वारे विनंती करण्यात येते की नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधितांची राहील याची नोंद घ्यावी, असे कार्यकारी अभियंता नीरा उजवा कालवा विभाग फलटण जिल्हा सातारा यांनी केले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने प्रतिवर्षी 5 सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षीही आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या निर्देशानुसार शिक्षक दिन कार्यक्रमाचे यथावकाश नियोजन करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आज उपायुक्त यांच्या कार्यालयात उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्या समवेत शिक्षक संघटना प्रतिनिधींनी बैठक घेतली. या बैठकीमध्ये सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, पर्यवेक्षक भगवान मुंढे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे दत्तात्रय चौगुले, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक महासंघाचे कल्लप्पा फुलारी, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मागासवर्गीय शिक्षक संघाचे NM Gosavi Bhosale, मनपा शिक्षक संघाचे फैयाज शेख, महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे विश्वजित माणिकशेट्टी, राज्य शिक्षक सेना मुरलीधर कडलासकर, शिक्षक सेना भारत गुणापुरे, विश्वजित माणिकशेट्टी, युवक शिक्षक कर्मचारी संघाचे सोमेश्वर याबाजी, शिक्षक भारती संघटनेचे विजयकुमार गुंड, देवदत्त मेटकरी, प्राथमिक उर्दू टीचर्स फेडरेशनचे फजल अहमद शेख आदी शिक्षक संघटना प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीमध्ये एक समिती गठीत करण्यात आली असून त्या समितीमार्फत पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. गुणवंत शिक्षक म्हणून निवड झालेल्या शिक्षकांना मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात येणार आहे. तरी शाळेचा उपक्रमशील शाळा पुरस्कारासाठी प्रस्ताव आणि आपल्या शाळेतील ज्या शिक्षकांचा गुणवंत शिक्षक पुरस्कारासाठीचा प्रस्ताव पाठवायचा आहे त्यांचे प्रस्ताव मुख्याध्यापकांच्या स्वयंस्पष्ट शिफारस, फोटो आणि आवश्यक कागदपत्रांसह विहित कालावधीत संबंधित शाळेतील पर्यवेक्षकांकडे सादर करावेत. यावर्षी एकूण 9 गुणवंत शिक्षक पुरस्कार आणि 2 उपक्रमशील शाळा पुरस्कार देण्यात येणार आहेत. सदर प्रस्ताव सादर करताना सूचनांचे पालन आणि खात्री करूनच प्रस्ताव सादर करावेत. ज्या शिक्षकांचा प्रस्ताव सादर करायचा आहे त्यांची सेवा 10 वर्ष झालेली असावी. सदर शिक्षक महानगरपालिका, मनपा, खाजगी मान्यताप्राप्त शाळेतील मान्य पदावर सेवेत असावा. शिक्षकांना यापूर्वी या कार्यालयाकडून आदर्श गुणवंत शिक्षक म्हणून निवड झालेली नसावी. प्रस्ताव दिलेल्या शिक्षकावर कोणत्याही प्रकारची शिक्षा अथवा गुन्हा नसावा. प्रस्ताव दाखल करणाऱ्या शाळेला RTE 2009 अंतर्गत मान्यता असावी. शाळेची कोणतीही प्रशासकीय चौकशी सुरू नसावी. शाळेचे शिक्षकांचे प्रस्ताव हे शाळा व्यवस्थापन समितीची शिफारस घेऊनच पाठवावेत, असे आवाहन महापालिकेचे उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
आज 6 ऑगस्ट 2024ला आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या प्रारूप मतदार यादी प्रकाशित करतो. 6 ऑगस्ट 2024 पासून 20 ऑगस्ट 2024 पर्यंत दुसरा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम सुरू राहणार, याला मी स्पेशल समरी रिव्हिजन म्हणतो. हा ज्या प्रारूप मतदार यादी आहे त्यामध्ये एकूण 36,92,409 मतदार आहेत. 36,92,409 मतदार आहेत. तसेच 19,08,146 पुरुष मतदार आहेत आणि 17,83,965 महिला मतदार आहेत. ट्रान्सजेंडर वोटर्स 297 आहेत. ही जी प्रारूप मतदार यादी आहे तो प्रत्येक पोलिंग स्टेशनवर आज संध्याकाळीपर्यंत आम्ही प्रकाशित करणार, प्रत्येक पोलिंग बूथवर प्रकाशित करणार, प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये, प्रांत कार्यालयामध्ये आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, निवडणूक शाखामध्ये आम्ही प्रकाशित करणार. तसेच उद्या सकाळीपासून NIC वेबसाईटवर, आमच्या जिल्ह्याचे जे NIC website आहे solapur.nic.in त्यावर पण प्रकाशित होईल आणि voters.eci.gov.in हा वेबसाईटवर पण प्रकाशित होईल. जे वोटर्स आहेत ते जाऊन हा जे दोघं वेबसाईट मी सांगितले solapur.nic.in आणि voters.eci.gov.in यावर त्यांचे डिटेल्स किंवा त्यांचे EPIC number, EPIC card number जर त्यांनी टाईप केला तर त्यांचे नाव कुठे आहे, मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही आहे, त्यांना ह्या गोष्टीची माहिती होईल. आता आम्ही 4 विशेष दिवसचा एक कार्यक्रम आम्ही ठरविला आहे. 10 ऑगस्ट, 11 ऑगस्ट, 10 ऑगस्ट शनिवार आहे, 11 ऑगस्ट रविवार आहे, तसेच 17 ऑगस्ट शनिवार आणि 18 ऑगस्ट रविवार, हे 4 दिवस जे सगळे BLOs आहेत, बूथ लेवल ऑफिसर्स, हे सगळे त्यांचे त्यांचे बूथवर बसतील आणि यादीचे प्रारूप मतदार यादीचे सोबत बसतील. तर माझी सर्व वोटर्सला विनंती आहे, त्यांना आव्हान आहे, त्यांना मी आवाहन करतो की हे 4 दिवस आपण आवर्जून आपले मतदान केंद्रावर जाऊन BLOsला विचारला पाहिजे की माझं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही. तो खात्री केली पाहिजे की माझं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही. तसेच आज संध्याकाळीपासून आम्ही सर्व पोलिंग स्टेशन, तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवडणूक शाखावर आम्ही प्रारूप मतदार यादी प्रकाशित करतो. आपण आज संध्याकाळी पासून जाऊन तिथे पण खात्री करू शकतात की आपलं नाव.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
उजनी धरण व वीर पाणलोट क्षेत्रात सतत सुरू असलेल्या पावसामुळे धरणे 100% भरली आहेत. त्यामुळे धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. उजनी धरणातून सायंकाळी 5 वाजता 1,25,000 क्युसेकचा तर वीर धरणातून 30,609 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. संगम येथून दुपारी 3 वाजेपर्यंत 1,37,860 क्युसेक पाणी भीमा नदीत मिसळत असल्याने भीमा नदी पात्राच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. भीमा नदी पात्रातील वाढती पाणी पातळी लक्षात घेता नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी केले आहे. मागील काही दिवसांपासून उजनी व वीर धरण क्षेत्र परिसरात सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ झाल्याने दगडी पूल तसेच नदीवरील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंढेवाडी, पुळूज हे 6 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. चंद्रभागा नदीपात्रात सध्या 59,222 क्युसेक पाणी वाहत आहे. संगम येथून येणाऱ्या पाण्यामुळे चंद्रभागा नदीपात्रात रात्री 8 वाजल्यानंतर सुमारे 1,37,000 क्युसेकने पाणी वाहणार आहे. भीमा नदीवरील पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळवाडी, मुंढेवाडी, पुळूज हे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेल्याने बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक बंद राहणार आहे. चंद्रभागा दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कता बाळगावी असा इशारा देण्यात आला आहे. नदीपात्रात कोणीही उतरू नये. स्थानिक ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, तलाठी, मंडल अधिकारी, पोलीस पाटील पूरस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. नागरिकांनी काळजी घ्यावी, प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहनही उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांनी केले. भीमा नदी पात्रात 1,30,000 क्युसेक विसर्ग आल्यावर नदीकाठी असणाऱ्या व्यास नारायण झोपडपट्टीत पाणी शिरते. 1,60,000 क्युसेक विसर्ग आल्यावर गोपाळपूर येथील नवीन पुलावर पाणी येते, तर 2 लाख क्युसेक विसर्ग आल्यावर संतपेठ झोपडपट्टीतील सखल भागात पाणी येते, तर 2,25,000 क्युसेक विसर्ग आल्यावर गोविंदपुरा येथे पाणी येते. 3 लाख क्युसेक विसर्ग आल्यावर कबीरमठ पायथा, जुनी नगरपालिका इमारत या ठिकाणी सुमारे 1 ते 1.5 फूट पाणी येते. 3,25,000 क्युसेक विसर्ग आल्यावर दत्तघाट, माहेश्वरी धर्मशाळा, महाद्वार घाट, कालिका मंदिर चौक या भागात सुमारे 1 फूट पाणी येण्यास सुरुवात होते, असे भीमा पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता SK Harsure यांनी सांगितले. तसेच वाढता विसर्ग पाहता नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहनही त्यांनी केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थांचे दर्शन घडणे म्हणजे माझ्यासारख्या स्वामी भक्तांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. स्वामी दर्शनानंतर मंदिर समितीकडून महेश इंगळे यांच्या हस्ते सत्कार होणे म्हणजे आपल्या आत्मसन्मानाचा गौरव असल्याचे मनोगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केले. ते नुकतेच वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरास भेट देऊन त्यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी राज ठाकरे यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपा वस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित गौरव केला. यावेळी राज ठाकरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पुढे बोलताना राज ठाकरे यांनी श्री वटवृक्ष स्वामी समर्थांची स्वामी भक्ती नेहमीच आपण करत आलो आहोत. स्वामींच्या कृपेने माझे आणि माझ्या कुटुंबियांचे जीवनाची वाटचाल सुरू आहे असे भावोद्गार काढले. मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या कार्याने श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या धार्मिक कार्याची चौफेर प्रगती झाली आहे असेही मनोगत व्यक्त करून महेश इंगळे आणि श्री वटवृक्ष महाराज देवस्थानच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, प्रथमेश इंगळे, मनसेचे आमदार बाळा नांदगावकर, मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर, सोलापूर मनसे नेते दिलीप धोत्रे, सचिन मोरे, तालुका अध्यक्ष मल्लीनाथ पाटील, राम मातोळे, नागेश कुंभार, बाबू वागसकर, प्रशांत गिड्डे, प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख, श्रीकांत पाटील, देवेंद्र शिंदे, तम्मा आळवेकर, आदर्श अंकलगी, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, PSI Khapre, API Bagav, Mandar Maharaj Pujari, Venkatesh Pujari, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, संजय पवार, खाजप्पा झंपले, ऋषिकेश लोणारी, सागर गोंडाळ, अविनाश क्षीरसागर, महेश मस्कले, अक्कलकोट उत्तर पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, राठोड पोलीस अधिकारी तसेच पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने बंदोबस्त करताना दिसून आले. पोलीस निरीक्षक जितेंद्र टाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर परिसरात बंदोबस्त लावण्यात आला होता. या प्रसंगी जयप्रकाश तोळनुरे, विश्वास शिंदे व मनसेचे अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर सोलापूरच्या काँग्रेस पक्षामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. शहरातील 3 मतदारसंघात काँग्रेसकडून इच्छुकांची संख्या वाढली आहे. सोलापूर शहर मध्य, दक्षिण सोलापूर आणि शहर उत्तर या 3 मतदारसंघात आता इच्छुकांची संख्या वाढताना दिसत आहे. शहर उत्तरसाठी सोमवारी काँग्रेसचे माजी अध्यक्ष तथा लिंगायत समाजातील नेते प्रकाश वाले आणि माजी नगरसेवक उदय चाकोते यांनी वाजत गाजत शक्ती प्रदर्शन करत काँग्रेस भवनमध्ये जाऊन उमेदवारी मागणीचा अर्ज काँग्रेस शहराध्यक्षांकडे दाखल केला. यावेळी महादेव चाकोते, सिद्धाराम चाकोते, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अशोक कलशेट्टी, तिरुपती परकीबंडला यांच्यासह लिंगायत समाजातील नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहर मध्य या मतदारसंघातून काँग्रेसचे माजी युवक अध्यक्ष अंबादास करगुळे यांनी उमेदवारी मागणीचा अर्ज पक्षाकडे दाखल केला. यावेळी त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका वैष्णवी करगुळे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, हरीश पाटील, अशोक देवकते, सुभाष वाघमारे, ॲडव्होकेट संजय गायकवाड यांची उपस्थिती होती. यंदा शहर मध्य या मतदारसंघातून मोची समाजातून मागणीने जोर धरला आहे. समाजाची बैठक झाल्यानंतर अंबादास करगुळे, संजय हेमगड्डी, देवेंद्र भंडारे हे तिघे इच्छुक असल्याचे दिसून आले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
कोंढारकी येथील नेहरू मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र फुगारे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 39 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराचे हे पाचवे वर्ष असून शिबिराचे उद्घाटन लघु पाटबंधारे अधिकारी सोमनाथ देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी सरकारी हॉस्पिटलचे कर्मचारी रियाज शेख हे होते. कार्यक्रमासाठी MR Nitin Sawant, Vikas Kamble, Kulkarni काका, सुहास ठगारे, उपसरपंच आबा मोरे, ग्रामपंचायत सदस्य अतुल मोरे, मधुकर मोरे, शिक्षणाधिकारी नवनाथ मोरे, उत्तम मोरे महाराज, ग्रामपंचायत सदस्य अतुल पाटील, तंटामुक्त अध्यक्ष सागर नागणे, प्रेरणा बीज भंडारची दिवाणजी सिद्धेश्वर दांडगे, प्रगतशील बागायतदार हनुमंत पाटील, बिभीषण दांडगे, सामाजिक कार्यकर्ते राम पाटील, राजाभाऊ फुगारे, मित्रपरिवार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सायंकाळी वाढदिवसानिमित्त कीर्तन सोहळा संपन्न झाला. विठाई गुरुकुल तीर्थक्षेत्र हरिभक्तपरायण सूर्याजी महाराज भोसले यांचा कीर्तन सोहळा संपन्न झाला. पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक शुभेच्छा देताना म्हणाले, नेहरू या मंडळाचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र फुगारे हे नेहमीच कामात अग्रेसिव्ह असतात. त्यांना पुढे असेच नेहमी सामाजिक स्तुत्य उपक्रम त्यांनी घ्यावेत, त्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो असे त्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. हरिभक्त परायण सूर्याजी महाराज भोसले यांनी आपल्या अमृत कीर्तन वाणीतून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, अन्नदानाचे महत्त्व पटवून सांगितले. समाजात परिवर्तन व्हावे आणि आपली पिढी सुसंस्कृत घडवावी असे ते म्हणाले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
रक्षाबंधन हा सण भाऊ बहीण यांच्या नात्यामधील ऋणानुबंध आणि रक्षणाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे आपल्या देशाचे सैनिक सीमेवर उभे राहून देश संरक्षणाचे काम करत आहेत. त्यांच्या या कर्तव्याची जाण राखत सोलापुरातील मार्ग फाउंडेशन या रक्षाबंधनाला सीमेवरील जवानांना तब्बल 10,000 राख्या पाठवून एक ऋणानुबंध जपणार आहे. रविवारी विविध मान्यवरांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. आपले सैनिक देशरक्षणासाठी कशाचीही तमा न बाळगता अहोरात्र आपलं कर्तव्य निभावत असतात. देशसंरक्षणाच्या कर्तव्यामुळे त्यांना रक्षाबंधनासारखा पवित्र सण आपल्या कुटुंबियांसोबत साजरा करता येत नाही. मातृभूमीचे रक्षण हा सण आणि कर्तव्य मानून आपले सैनिक जीवाची बाजी लावून देशाचं संरक्षण करत असतात. त्यांच्या या समर्पित भावनेचा सन्मान करण्यासाठी मार्ग फाउंडेशनच्या संस्थापक संतोष पवार यांच्या संकल्पनेतून एक राखी सीमेवरील जवानांसाठी ऋणानुबंध जपण्यासाठी हा उपक्रम राबवला जाणार आहे. या माध्यमातून बहीण भावाची अतूट नात्याची माया आणि देशभक्तीचा बंध अधिक घट्ट करण्याचा एक छोटा प्रयत्न केला जाणार आहे. मार्ग फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमांमध्ये सोलापुरातील सर्व जाती धर्मातील माता भगिनी आणि कॉलेजच्या युवती सहभागी होणार आहेत. तसेच त्या स्वतः हाताने तयार केलेली राखी सीमेवरील रक्षणकर्त्या जवानांना पाठवणार आहेत. एक राखी सीमेवरील जवानांसाठी ऋणानुबंध जवान बांधवांसाठी या स्तुत्य उपक्रमात जास्तीत जास्त महिला भगिनींचा सहभाग वाढावा म्हणून मार्ग फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. या शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी निसार पाटील, सिद्धार्थ खजूरकर, निवृत्ती बहिरवाळ, संजय भोकरे, मार्ग फाउंडेशन जिल्हा समन्वयक संतोष चव्हाण, आसिफ यत्नाळ, अजय चव्हाण, अनिल पवार, संतोष गायकवाड, सागर चव्हाण, नागनाथ जाधव, पिंटू राठोड, संतोष बिराजदार, कबीर तांडुरे, मेघराज राठोड, अविनाश इंगळे, सोनिया दुबे, तानिया दुबे, सोनिया हिंगणे यांचा सत्कार करून चेक देण्यात आला. माता भगिनी व मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आसिफ यत्नाळ यांनी केले. आभार श्रद्धा गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उषा कसबे, रूपा जवळे, रोशनी राठोड, अश्विनी भोसले, वैशाली देशपांडे, तबस्सुम शेख यांनी परिश्रम घेतले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
रॉबिनहुड आर्मी अक्कलकोटच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त रॉबिनहुड आर्मी अक्कलकोटच्या टीमकडून झोपडपट्टी परिसरातील लहान मुलांना फळे व बिस्किट वाटप करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. मैत्री दिनानिमित्त औचित्य साधून अक्कलकोट शहरात रॉबिनहुड आर्मी संस्था चालू होऊन आज या संस्थेची 7 वर्षे पूर्ण होऊन 8व्या वर्षात पदार्पण झाले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ सोलापूर यांच्या वतीने नवीन शैक्षणिक धोरणानुसार शालेय जीवनातच वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणातील गाभा घटकांची पेरणी करण्यासाठी तसेच भविष्यातील आव्हाने स्वीकारणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता, जैवतंत्रज्ञान, अवकाश तंत्रज्ञान, माहिती संप्रेषण, संगणक तंत्रज्ञान यांसारख्या नवनवीन विषयांची ओळख व आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून विज्ञान प्रावीण्य व विज्ञान प्रज्ञा स्पर्धा परीक्षांचे आयोजन करण्यात आले आहे. विज्ञान प्रावीण्य व विज्ञान प्रज्ञा स्पर्धा परीक्षा ही इयत्ता सहावी आणि नववीसाठी जिल्हा स्तरासाठी राबवण्यात येते. विज्ञान प्रावीण्य स्पर्धा परीक्षा रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी तर विज्ञान प्रज्ञा स्पर्धा परीक्षा 1 डिसेंबर 2024 रोजी आयोजित केली आहे. तरी जिल्ह्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शाळेतील इयत्ता सहावी व नववी वर्गातील विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी मुख्याध्यापक, विज्ञान शिक्षक, पालक यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी बसण्यास प्रवृत्त करावे व विज्ञान विषयाची आवड निर्माण करावी, असे आवाहन राज्य संचालक लक्ष्मीप्रसाद मोहिते तसेच सोलापूर जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळाचे अध्यक्ष संजय जवंजाळ, सचिव जब्बार शिकलगार, कार्याध्यक्ष शिवाजी चापले, परीक्षा प्रमुख संतोषकुमार दोड्डाळे, शीतलकुमार पाटील व मंडळातील पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.